नमस्कार, मी Chandrashekhar Gangan. यूट्यूबवरील माझ्या या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. तर हम्पीचा आजचा आमचा हा तिसरा दिवस. या आधीचे हम्पीचे माझे व्हिडिओ आपण पाहिले असेल असे मी आशा करतो.
हम्पीच्या आमच्या या तीन दिवसांच्या पर्यटनात विरूपाक्ष मंदिराच्या बाजूला असलेल्या hampi बाजाराजवळ येथील स्थानिकांची छोटी वस्ती असून त्या ठिकाणी छोटी छोटी होमस्टे आहेत. त्या ठिकाणी राहण्याची एकदम रॉयल नसली तरी बाथरूम, आंघोळीचे गरम पाणी इत्यादींची चांगली सोय होते. याच ठिकाणी स्थानिकांची लहान हॉटेल्स असून जेवणाची देखील उत्तम सोय या ठिकाणी आपली होऊ शकते. येथूनच काही मिनिटाच्या अंतरावर असलेले विरूपाक्ष मंदिर, हेमकूट पर्वत, मातंग पर्वत इत्यादी पर्यटन स्थळे आपण चालत देखील पाहू शकतो. याच ठिकाणी तीन दिवस राहण्याची आम्ही व्यवस्था केली.
तर आम्ही विरूपाक्ष मंदिराच्या बाजूला असलेल्या जय शिवराय या होमस्टेवरती आम्ही थांबलेलो आहोत.
असा हा आमचा रूम असून डबल बेड आणि सिंगल बेड आम्ही तिघंजण असल्यामुळे हा आम्ही रूम बुक केलेला आहे. आणि हम्पीतील स्थळं पाहण्यासाठी तीन दिवसासाठी रिक्षा बुक केली. हे आहेत येथील स्थळापर्यंत आम्हाला सुखरूप पोहोचवणारे आणि येथील थोडीफार स्थळांची माहिती देणारे श्री Parshuram. यांचं उत्तम सहकार्य आम्हाला लाभलं. तुम्ही केव्हा या ठिकाणी आलात तर नक्कीच यांच्या सेवेचा लाभ घ्या. यांचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिला आहे. आमचा आजचा शेवटचा दिवस असून संध्याकाळची होसपेटवरून बेंगलोरला जाण्यासाठी बसची बुकिंग केलेली आहे.
आता आपण प्रथम पाहणार आहोत जमिनीखाली असलेले शिवमंदिर, हजारराम मंदिर, कृष्ण मंदिर, कडेलकालू गणपती आणि ससेवेकालू गणपती. आता आपण आलो आहोत जमिनीखाली असलेल्या शिवमंदिराच्या ठिकाणी. हे हम्पीतील सर्वात जुने मंदिर असून जमिनीच्या पातळीपासून काही अंतर खाली असून उतरण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. हे मंदिर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात उत्खनन करताना प्रकाशात आले. मंदिराच्या बांधणीवरून असा तर्क केला जातो की हे मंदिर पहिल्या बुक्करायाच्या कारकिर्दीत बांधले गेले असावे. मंदिराच्या सभामंडपात आणि गर्भगृहात कायम गुडघाभर पाणी असून गर्भगृहाबाहेर नंदी व गर्भगृहात शंकराची पिंडी आहे. या मंदिराला प्रसन्न विरूपाक्ष मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं. शाही राजवाड्यातून लोटस महालाकडे जाणाऱ्या रस्त्यावरच असलेलं आहे राजाचं खाजगी असलेलं हजारराम मंदिर. हे मंदिर रामाला समर्पित आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरील चौथऱ्यावर नृत्य करणाऱ्या व वाद्य वाजवणाऱ्या नर्तिकांची शिल्प कोरलेली आपल्याला दिसतात. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला की समोरील सभामंडपासमोर असलेला एक छोटा चौथरा नजरेस दिसतो. त्या ठिकाणी दगडी स्तंभ असावा, आता फक्त स्तंभपीठ अस्तित्वात आहे. सभामंडपातील छतावरील सुंदर कोरीव काम. हे सभामंडप देवदेवतांचे शिल्प कोरलेल्या चार काळ्या खांबावर उभे असून ते चारही खांब ग्रेनाइटचे असावेत.
गर्भगृहाचा दरवाजा बंद असून आतील मूर्ती मुस्लिम आक्रमणाच्या वेळी भग्न झाल्या असाव्या. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर रामायणातील अनेक प्रसंगाची शिल्पे कोरलेली आपल्याला दिसतात. रामायणातील प्रसंगाबरोबरच हनुमान, विष्णू आणि बाळकृष्णाची शिल्पे आपल्याला दिसतात. राम मंदिराच्या उजव्या बाजूला असलेले सालंकृत देवीचे हे मंदिर. मंदिराच्या सभोवताली दगडाची तटबंदी असून तटबंदीच्या आतील भागात त्यावेळी दसरा उत्सवाच्या मेळाव्यात भाग घेणारे घोडे, हत्ती, सेवक, सैनिक आणि नृत्य करणाऱ्या महिलांच्या मिरवणुकीचे चित्रण या शिल्पांमध्ये दिसते. तटबंदीच्या बाहेरील भिंतीवर विजयनगर साम्राज्याच्या सामर्थ्याची चित्रे कोरलेली आहेत. यामध्ये शस्त्रधारी योद्धे, युद्ध करणारे योद्धे, घोडे, हत्ती इत्यादी. हजाररामा मंदिरावरील ही शिल्पे पाहताना आपण त्यात केव्हा रममाण होतो हे कळतच नाही. हम्पीतील ही सर्वात विशाल मूर्ती सहा पूर्णांक सात दशांश मीटर उंच असलेली ही मूर्ती पंधराशे अठ्ठावीस साली सम्राट कृष्णदेवरायाच्या काळात बांधली गेली. ही मूळ मूर्ती लक्ष्मी नरसिंहाची होती, पण मोगलांच्या आक्रमणाच्या वेळेस नरसिंहाच्या मांडीवर बसलेली लक्ष्मीची मूर्ती भग्न झाली आणि आता फक्त तिचा हात आपल्याला दिसतो. नरसिंहाच्या आत्ताच्या उग्र दिसणाऱ्या रूपामुळे तिला सध्या सवयीमुळे उग्र नरसिंह म्हटले जाते.
लक्ष्मी नरसिंहाच्या बाजूलाच असलेले हे बडवी शिवलिंग एकाच पाषाणातून तयार केलेले हे तीन मीटर उंचीचे भव्य शिवलिंग आहे. बडवी म्हणजे गरीब. एका गरीब कुटुंबाने हे शिवलिंग स्थापन केले अशी येथे दंतकथा सांगितली जाते, म्हणूनच याचे नाव बडवीलिंग पडले. आठ फूट उंच असलेली एकाच दगडातून कोरलेली ही सासेवेकालू गणपतीची मूर्ती. कन्नड भाषेत सासेवेकालू म्हणजेच मोहरी. एका व्यापाऱ्याने मोहरीच्या व्यवसायातून झालेल्या नफ्यातून ही मूर्ती उभारल्याचे येथे सांगितले जाते, म्हणून या मूर्तीस सासेवेकालू गणपा असे नाव दिले. हेमकूट टेकडीच्या उतारावर एका मोठ्या दगडी चौथऱ्यावर उंच खांबांच्या मंडपात असलेली ही महाकाय गणपतीची मूर्ती. पंधरा फूट उंच असलेली ही भव्य मूर्ती एकाच शिळेतून निर्माण केली गेली आहे. ह्या मूर्तीच्या पोटाचा आकार चण्यासारखा दिसत असल्यामुळे याला कडेलकाळू गणपती हे नाव दिले गेले आहे. कन्नड भाषेत कडेलकाळू म्हणजे चणा. मूर्ती जवळून पाहताना आपल्याला त्या मूर्तीची भव्यता दिसून येते. कडेलकालू गणपती मंदिराकडून राजवाडा परिसरात जाताना तीनशे मीटर अंतरावर रस्त्याच्या बाजूला असलेलं हे कृष्ण मंदिर आणि कृष्ण मंदिरासमोर असलेला कृष्ण बाजार.
पंचायतन स्वरूपात असलेलं हे भव्य कृष्ण मंदिर कृष्णदेवरायाने ओरिसावरील विजयानंतर पंधराशे तेरा साली बांधलं. पंचायतन म्हणजे पाच देवांची किंवा वस्तूंची एकत्रित पूजा करण्याची पद्धत. विशेषतः हिंदू धर्मात ही पूजा प्रमुख देवतांची केली जाते. शिव, विष्णू, गणेश, सूर्य आणि देवी. पंचायतन ही संकल्पना आदिशंकराचार्यांनी मांडली. कृष्ण मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाजूच्या कमानीवर कोरलेलं हे सुंदर शिल्प. कृष्ण मंदिराच्या प्रवेशद्वारातून पुढे आलो की समोरच भव्य सभामंडप, ध्वजस्तंभपीठ आणि कृष्ण मंदिराच्या परिसराचं विस्तृत दर्शन आपल्याला होते. हे कृष्ण मंदिर बाळकृष्णाला समर्पित असून कृष्णदेवरायांनी उदयगिरीवरून बाळकृष्णाची मूर्ती आणून या मंदिरात तिची स्थापना केली होती. सध्या ती मूर्ती मद्रास येथील वस्तू संग्रहालयात आहे. पंचायतन स्वरूपातल्या या मंदिरात गर्भगृह, एक अर्धमंडप, महामंडप आणि तिन्ही बाजूंनी खुला असणारा भव्य सभामंडप असून हम्पीतील बऱ्याच मंदिराची रचना काहीशी सारखीच आहे. मुख्य मंदिराच्या बाजूलाच एक शिलालेख असून त्यावर मंदिर निर्माण आणि ओरिसाच्या विजयाबद्दल लिहिलेले आहे. कृष्ण मंदिरातील सभामंडप हा अनेक स्तंभावर तोललेला असून स्तंभावर कृष्णाच्या जीवनातले असंख्य प्रसंग कोरलेले आहेत. हे मंदिर बाळकृष्णाचे असल्याने गोकुळातील आणि मथुरेतील प्रसंग येथे प्रामुख्याने आहेत. सभामंडपातील काही स्तंभांवर व्याल हे सिंहासारखे काल्पनिक पशु कोरलेले आपल्याला दिसतात. हे दुष्ट शक्तींना प्रतिबंधित करतात अशी समजूत आहे. खरंच मित्रांनो, चौदा ते सोळाव्या शतकातल्या वैभवशाली विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेले आजचे hampi शहर त्या काळी जगातील सर्वात वैभवशाली साम्राज्य होते. तालिकोटच्या लढाईत जरी विजयनगर साम्राज्याचा अंत झाला असला तरी आजही hampi तितक्याच जिद्दीने सतत तीन दशके मुस्लिम आक्रमणांपासून दक्षिणेला वाचवणाऱ्या या हिंदू साम्राज्याच्या दैदिप्यमान यशाची साक्ष देत आहे.
आमच्या तीन दिवसाच्या या पर्यटनात आपण देखील माझ्या यूट्यूबवरील चित्रफितीच्या माध्यमातून सहभागी झालात. या hampi पर्यटनाच्या सहाव्या भागात आमच्या तीन दिवसाच्या hampi पर्यटनाची सांगता हम्पीतील श्रीकृष्ण मंदिर दर्शनाने करत आहे. तर पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि आपल्या कुटुंबाची. बोला बाळ गोपाळ श्रीकृष्ण की जय.